नवरात्रीचे सायकोलॉजिकल सिग्निफिकन्स. दिवस सहावा, शक्ती कात्यायनी मातेची. कात्यायनी माता ही निडरता, दृढनिश्चय आणि मानसिक धैर्याचं प्रतीक आहे. आपल्याला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी निडरता आणि मिळालेलं यश टिकवण्यासाठी दृढ निश्चय आणि मानसिक धैर्याचे धडे आपल्याला मातेच्या जीवनशैलीतून मिळतात. निडरता, दृढ निश्चय आणि मानसिक धैर्याच्या आधारावर आपण मनातील भीतींसह बाह्य संकटांवर मात करून तणावमुक्त राहू शकतो. कात्यायनी देवी बुद्धीची आणि शक्तीचीही देवता मानली जाते. त्याच्यामुळे विशेषतः विद्यार्थी वर्गासाठी आणि कंटिन्युअस लर्निंग करणाऱ्या व्यक्तींसाठी मातेची आराधना खूप महत्वाची ठरते. बुद्धीप्रमाणेच माता सिद्धीची देखील देवता आहे. सिद्धी म्हणजे काय, तर संपन्नता आणि सफलता. आता ज्या कोणा क्षेत्रात तुम्हाला सिद्धी हवी आहे, म्हणजे संपन्नता आणि सफलता हवी आहे, ती मातेच्या आराधनेने तुम्ही मिळवू शकता.